भावना दुखण्यासाठी केलेलं कृत्य आहे.
याचा मतलब असा नाही, कोणी काही करावं असं होत नाही.
हमारे धर्म के भगवान है, अगर उनको उनको मारा जाता तो ऑफेंस अगेंस्ट क्राइम कम्युनिटी भी होता ना.
गाईच्या मुंडकं कापून रोडवरती ठेवतं, आमच्या बी भावना दुखल्या. आमच्या या सगळ्यांनी जोशमध्ये काही जर केलं असतं एखाद्या कार्यकर्त्याने, कोणाला झालं असतं.
साहेब, ऑफेन्स ऑफ कम्युनिटी होते याच्यात,
ऑफेंस अगेंस्ट कम्युनिटी है सर वो.
होते होते होते.
होते ना? मग ते काऊन नाही केलं?
हिंदू धर्म के भगवान है ना वो. भगवान को अगर काट के फेंकेंगे तो ऑफेंस अगेंस्ट कम्युनिटी भी हुआ ना वो.
त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
जातीय तेढ निर्माण करायचा नाही आहे,
म्हशीच्या आडामध्ये गायचा धंदा करत आहे.
कोणी असो.
बरं, यांनी विल्हेवाट लावला, विल्हेवाट लावता येतात.
कोणी असो, हिंदू काऊन नाही असा?
जोपर्यंत बेल मला सांगा, ती एवढं मोठं प्रकरण
तीन ट्रॅक्टर मटेरियल निघाले.
तर तुम्ही म्हणता ते बा जनावरांचं मांस नव्हे, गाईचं मांस.
मग जेसीबीनं टाकला.
हो, तुम्हाला आता मला सांगा, पशुसंवर्धन विभागाचा वर आला, पोस्टमॉर्टम आलं,
एवढे पोलीस स्टेशन मध्ये आणून टाकू आपण आता त्या बॅनर त्यांनी सॅम्पल कलेक्ट केलेले आहे.
शॅम्पल त्याचा रिपोर्ट आल्याशिवाय तुम्ही विचार विचारला तसा त्यांचा सॅम्पल, त्यांचा रिपोर्ट आला तुम्हाला.
मुंडके मुंडके सापडल्यावर सॅम्पलचं काय करताय?
एक मिनिट राजू राम, त्यांचा तुम्हाला रिपोर्ट आला, मग रिपोर्ट नाही तर बरं तुम्ही विचार तसा विचारलो, पीसीआर म्हटलं तुम्ही
यांच्या घरचे माणसं होते, सोडून दिले.
तुम्ही मुद्दाम साहेब पोलीस यंत्रणा पूर्ण आरोपीला मदत करण्याचा तुमचा प्रयत्न सुरू आहे.
केली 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 केली.
या पद्धतीने होत असेल तर आम्ही शांत बसणार नाही.
हा, आता इथून निघतो बाहेर शिवाजी.
उद्या सर्व ते मांस किंवा तो त्याला जाऊन टाकतो, तयार आहे ना?
असतो ना आम्ही.
आम्ही
बरं साहेब, एक सांगा बरं, हे हे आमच्या भावना भडकवण्यासाठी नाही केल्या गेलं कशावरून?
बरं झालं आम्ही सगळे शांत राहिलो, पूर्ण समाज शांत राहिला. कशाहून भावना भडकवण्यासाठी
आमच्या भावना भडकवण्यासाठी नाही केलं कशावरून हे?
प्रादेशिक निवेदन दिवसाचा
एक वर्ष झालं, एक वर्ष राम मंदिराच्या
भाऊ,
तुम्ही जोपर्यंत त्यांना आरोपींना अटक करता येत नाही, एमसीआर झाल्यानंतर एमसीआर मध्ये बेल झाल्यानंतर काय झालं साहेब, एमसीआर मध्ये बेल झाल्यानंतर पीसीआर विचारता येते, ते अटक करता येते.
मारेगावमध्ये बी खुलेआम कापते.
त्यांना उचला ना तोपर्यंत उठणार नाही तो.
आम्ही उठत नाही.
उठत नाही आम्ही.
आणि दुसरी गोष्ट साहेब, त्याचे मोबाईल नंबर चेक करा.
पहा ना तिथे
त्या दिवशी कोणा कोणाला त्यानं कॉन्टॅक्ट केले तर सगळ्या पकडा, त्याला बोलवा, हे जे कोण कॉन्टॅक्ट केले म्हणून,
हा चला ते शेतकऱ्याचे पूर्ण तुम्हाला कोणाचा दबाव आहे हे सांगा. तुम्ही
कोणाचा दबाव आहे, कोण राजनेत्याचा दबाव आहे, सगळे काढा, आम्हाला सगळ्याला पाहिजे.
कोणत्या लोकप्रतिनिधी तुम्हाला फोन केला हे सांगा तुम्ही. हे एवढं ताजं लाल लाल मांस दिसते हे पंधरा दिवसाचं.
नाही सर, आम्ही नाही का त्या दिवशी रात्री जिथं मिळाल्याच्या नंतर ते स्कॅन केलं, त्यांचं आधार कार्ड स्कॅन केलं, ते गाय निडापूरवाल्याची चटपची आहे.
बिलकुल एवढा मोठा कत्तलखाना चालवते.
ते बी मी ठाणेदाराला अनिल साहेबांना
कोणाची आहे काय माहीतच पडतं.
सर सर
सांगितलं, त्याला
डाटा आहे, डाटा आहे.
एवढा मुद्दे माल सापडला आणि आरोपी सापडला नाही हो.
उचलून आणा. गाय कोणाला विकली, कोणा कापली, कोणा तिथं मुंडके फेकले.
सगळेच पता लागते.
अकरा जानेवारी रोजी प्राणप्रतिष्ठान दिवस होता. हे दंगे भडकवण्याचा पूर्ण पूर्ण षडयंत्र आहे आणि ते मंदिरापाशीच फेकलेलं आहे.
बरं झालं शांत होते.
तिथून रंगनाथ मंदिर दोनशे मीटरवर आहे.
काही झाला एखादा नाही दंगल झाली
काही अंतरावर
तुम्ही कडक कारवाई करतो
म्हणून.
एक तर साहेब आम्ही आम्ही कोणी इथं नव्हतो.
म्हणला म्हणून आम्ही चूप बसलो साहेब.